नमस्कार मंडळी मंडळी मी गणेश ठाकरे, News Agri चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. मंडळी, अत्यंत महत्त्वाचं असं अपडेट आहे. दोन हजार तेवीसचा पीक विमा, दोन हजार चोवीसचा पीक विमा, अर्थातच खरीपचा पीक विमा आणि रब्बीचा पीक विमा हा शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे. आता जे काही पैसे असतील ते कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केले जात आहेत, त्याचबरोबर जी काही पीक विम्याची रक्कम असेल ती कोणकोणत्या जिल्ह्यात याचं वाटप सुरू झालेले आहे, कोणकोणत्या जिल्ह्यात हे पैसे जमा केले जात आहेत आणि हेक्टरी पीक विम्याची रक्कम ही किती मिळत आहे, याच्यासाठी काही काम करायचं आहे का, याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मंडळी, मी गणेश ठाकरे, News Agri चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. तुम्ही चॅनलवर नवीन असाल त्या साईडला एक सबस्क्राईबचं काळं किंवा तांबडं बटन दिसेल, त्याच्यावरती क्लिक करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करायला विसरू नका आणि व्हिडिओ जरी मोठा झाला तरी हा व्हिडिओ शॉर्टमध्ये बघायला सुद्धा विसरू नका. मंडळी, ज्या अर्थी शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं, तुम्हाला माहिती आहे की दोन हजार तेवीसला असेल, दोन हजार चोवीसला असेल, शेतकऱ्यांना क जी काही तक्रार करण्याची मुभा होती ती त तक्रार करता येत होती किंवा तक्रार केल्यानंतर जे काही बहात्तर ता तासाच्या नंतर शेतकऱ्यांची जी काही तक्रार केलेली असेल त्याचं निवारण केलं जात होतं. पीक विमा कंपनीचे जे काही प्रतिनिधी असेल ते गावाच्या लेवलवरती येत होते आणि त्या ठिकाणी आपल्या शेतीची पाहणी करत होते, पिकाची पाहण पाहणी करत होते. आणि अशातच जे काही शेतकऱ्यांचा पीक विमा मंजूर होता, परंतु पीक विमा कंपनीच्या टाळाटाळीच्या माध्यमातून कदाचित जो काही दोन हजार तेवीसचा पीक विमा असेल, दोन हजार चोवीसचा पीक विमा असेल तो शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झाला नाही. अनेक शेतकऱ्यांचे पीक विम्याच्या संदर्भात पीक विमा कंपनीने कारणे दिले, पीक विमा रिजेक्ट केला, जो काही पीक विमा विलबेटचा असेल तो सुद्धा रिजेक्ट केला, अंतिम कापणीचा जो काही पीक विमा असेल तो सुद्धा रिजेक्ट केलेला आहे. आणि त्याचबरोबर अनेक शेतकऱ्यांच्या माध्यमातून जे काही निवेदन असेल ते सुद्धा देण्यात आले होते. त्याचबरोबर जे काही याचिका असेल त्या याचिकासुद्धा दाखल करण्यात आल्या होत्या आणि जे काही याचिकेचा पीक विमा असेल किंवा जो काही निकाल असेल तो शेतकऱ्यांच्या बाजूला लागलेला होता आणि त्या पद्धतीने आता शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याची रक्कम ही सुरू झालेली आहे. हरी जे काही खरीपचा पीक विमा असेल त्याचासुद्धा वाटप सुरू झालेलं आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्हा असेल, त्याचबरोबर धाराशिव जिल्हा असेल, जालना जिल्हा असेल, अकोला जिल्हा असेल, यवतमाळ जिल्हा, अमरावती जिल्हा, नागपूर जिल्हा, वाशिम जिल्हा, त्याचबरोबर हिंगोली जिल्हा, परभणी जिल्हा, नांदेड जिल्हा, जा त्याचबरोबर जालना आहे, जिंतूर आहे, त्याचबरोबर संभाजीनगर आहे आणि सातारा, सांगली असे जे काही जिल्हे होते, चौतीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं जे काही नुकसान झालं होतं दोन हजार तेवीसला आणि दोन हजार चोवीसला, जो काही आपला आपला पीक विमा मंजूर होता, कॅल्क्युलेटचा पीक विमा किंवा अंतिम कापणीचा जो काही पीक विमा असेल तो आपली रक्कम मंजूर दाखवत असेल तर अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर जे काही प्रोसेस असेल ते कॅल्क्युलेटचा जो काही पीक विमा मंजूर झालेला असेल अशा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याची रक्कम जमा झालेली आहे, जमा होण्याकरता सुरुवातसुद्धा झालेली आहे. मग अनेक शेतकऱ्यांचे प्रश्न असतील आमच्या जिल्ह्यात तर पीक विम्याची रक्कम जमा झाली नाही किंवा एखाद्या गावातील काही शेतकऱ्यांना पैसे मिळत आहेत तर काही शेतकऱ्यांना पैसे मिळत नाहीत. अर्थातच दोन हजार तेवीसचा पीक विमा ज्या शेतकऱ्यांना मिळाला नाही अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा होण्याकरता सुरुवात झालेले आहे. जर आपल्याला दोन हजार तेवीसचा पीक विमा खरीपचा आणि रब्बीचा हा जर मिळालेला असेल तर तो पीक विमा परत मिळणार नाही, कारण तर सुरुवातीला जी काही रक्कम असेल चार हजार असेल, दोन हजार रुपये असेल, अशी जी काही रक्कम वाटप झालेली असेल, दहा हजार रुपये असेल, जी काही रक्कम आपल्याला मिळालेली आहे तीच रक्कम आपली शेवटची असणार आहे. परत ती जी काही रक्कम असेल ती मिळणार नाही किंवा उर्वरित जे काही पंच्याहत्तर टक्के पीक विमा असेल ते देखील दिला जाणार नाही. परंतु ज्या शेतकऱ्यांचा पीक विमा बाकी आहे, आपला पीक विमा जर मंजूर दाखवत असेल, कॅल्क्युलेट दाखवत असेल आणि जी काही आपण व्हॉट्सअपवरती सुद्धा आपण तो पीक विम्याची स्टेटस बघू शकतो किंवा पी एम जी काही P M G Y website आहे त्याच्यावरती सुद्धा आपण स्टेटस बघू शकतो. जर तुम्हाला व्हॉट्सअपवरती बघायचं असेल तर त्याचा मी नंबर तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तुम्हाला ते नंबर टाकायचा आहे आणि त्यानंतर दोन हजार तेवीस किंवा दोन हजार चोवीस खरीप किंवा रब्बी जे काही आपलं वर्ष असेल ते निवडायचं आहे आणि पिकाचं स्वरूपसुद्धा निवडायचं आहे आणि त्यानंतर आपला पीक विमा त्या ठिकाणी जर कॅल्क्युलेट दाखवत असेल, मंजूर दाखवत असेल, रक्कम दाखवत असेल तर ती पैसे आपल्या शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार आहेत. अनेक शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होण्याकरता सुरुवात झाले आहे. परत मी एकदा सांगतो, काही शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होत आहेत. ज्या शेतकऱ्यांना अद्याप पैसे मिळाले नाहीत अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर दोन हजार तेवीसचा आणि ख दोन हजार चोवीसचा खरीप आणि रब्बीचा पीक विम्याचं वाटप सुरू झालेले आहे, पैसेसुद्धा जमा होताना दिसत आहे. आणि त्याचबरोबर जे काही आता उर्वरित शेतकरी असलं, ज्या शेतकऱ्यांना आपलं कॅल्क्युलेट पाहायचं आहे ते देखील व्हॉट्सअपच्या स्वरूपात आपण बघू शकतो आणि त्याचा नंबर मी परत एकदा सांगतो, व्हॉट्सअपच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकेल, तो तुम्हाला बघायचा आहे. तुमचा नंबर तर त्या ठिकाणी सेव्ह करायचा आहे आणि त्यानंतर तुमचं स्टेटस दिसेल. स्टेटस दाखवल्यानंतर तुमचा पीक विमा मंजूर आहे का, नापात्र आहे का किंवा पात्र आहे का आणि किती रक्कम आहे ही सगळी माहिती आपल्याला व्हॉट्सअपवरती बघणार आहे. याचा देखील अपडेट घेत राहा. आणि त्यानंतर परत दोन हजार पंचवीसचा पीक विमा असेल तर कोणकोणत्या जिल्ह्यात वाटप केला जाणार आहे त्याची देखील यादी आपल्याकडे उपलब्ध आहे. चौतीस जिल्ह्याची यादी उपलब्ध झालेली आहे आणि दररोज आपण चार ते पाच जिल्ह्याची माहिती घेणार आहोत, तालुक्यावारीच आणि मंडळावारीच, आणि त्या ठिकाणच्या शेतकऱ्यांना जी काही रक्कम असेल ती किती मिळणार आहे त्याची देखील माहिती आपण घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. परंतु दो का दो दोन हजार तेवीसचा आणि दोन हजार चोवीसचा जो काही पीक विमा असेल तो शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होत आहे. सतरा हजार, पंधरा हजार रुपये, बारा हजार रुपये, चार हजार रुपये अशा पद्धतीने पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग होण्याकरता सुरुवात झालेली आहे. असेच नवीन अपडेट घेण्याकरता नक्की चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. जय शिवराय.